हो का इकडं आजीचं काय चाललंय. आजीला लागतंय मरणा मातीचं गार. आजी झोपली होती, बळ झोटून बसावली.
आजीला वाट
म्हणलं उठा. आजीनं घेतलंय आपलं घोंगडं गुंडळून.
मग काय
आजी झाली गारट्यानं जाम.
घोंगडं नाही. मला थंडी असं वादळ असले ना हातपाय दुखत.
आजी डोळा तरी कवर चोळायची काय माहीत. आजीला म्हणलं त्यांचं पोरगं घरी असल्यावर जा दवाखान्यात घेऊन. आजी जातच नाही, आपण तरी काय करावं. तर उद्या रविवारी पण उद्या असेल सुट्टी, तर दवाखाना असेल बंद.
दादा दाब चांगलं बाळा.
हा का इकडं आला ह्यो हिरा, अजून झोपला नाही. आता 9:30 वाजले ते.
पाणी प्यायला आले.
ओके, तर बाटली भरून ठेवली मशनीवर घे.
पाणी उगीच आहे मशनीवर.
भांडी ना लय खराब झाल्यात आमच्या, आता भांडी घासायची.
मशीन कुठे आहे? मशीन मशीन कुठे?
कपडे शिवायच्या मशीनवर बॉटल आहे दादा. काय इकडं बसल्यात मातोश्री जांभळ्या देत आमच्या. तर आपले देव बसल्यात गपगार, पोथी घेतली वाचाय खाली. शिवराज हो किती पाणी घे.
वाचू का मी थोडस?
त्याला त्यातलं
मग तिकडे आहे पाणी.
तिथे बाटली भरलेल्या का अशा उचापतीत बाटलीत घेतो म्हणून. कोणाकोणाचे असे करतात नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. बेसिनमध्ये वत.
तसंच ओतायचंय त्यांना. नळ देतात सोडून.
आई ग, आज व्हिडिओ यायला तुम्हाला उशीर.
पक करतात चालू. आणि आजी आजी
ही मज्जा तर बघा आता कशी चालली ती. ते रोजच आहे बरं का, त्याचं एकट्याचीच कला चालते, त्याला नाही काय टेन्शन.
पडचाल माग जारू.
त्यामुळे ह्यांच्यावर ध्यान ठेवावं लागतं. हे लय उचापती कामगार आहेत आमचे. बास
कारागिरी
बास बास.
हळूच खाली उतरा आणि मग प्या आपाट चाल वरनं.
त्यांचं रोजच आहे.
त्यांचं रोजच आहे सराव परीक्षा. पण ती बेसिनचं कडाप काळ आहे ना किचनचं, ते हे करायची भीती वाटते.
घस.
आणि उतरा खाली आता.
टोपण लाव की बाटली.
उतरा खाली आता. हा का आता उतरायची सिस्टीम कशी आहे, कसे उतरतात बघा आमचे बुड्डे बाबा.
या खाली. अयो.
भोले बनात बा चालला बाय.
हा मग बसा.
आणि बसा. मला काय म्हणायचंय, तू घरात काय करत होता कारभार?
झोप नाही आली मला.
खाली बस, खाली बस. पप्पांना का खवाळलं तुला? काय करत होता टीव्हीच्या पिनाला?
लय हाणला.
का थांब, इकडं बघ, इकडं
अभ्यास नव्हता करत म्हणून चांगला मार खाल्ला.
बटन काढत होता.
इकडं बघ, काय करत होता इकडं सांग मित्रांना नीट.
बटन का
इकडं बघ,
इकडून इकडे.
बटन त्याचा बटन काढत होता.
इकडं तोंड कर.
बटन काढत होता.
हा,
कशाचं बटन?
टीव्हीच.
आणि काय करत होता पिन काढून? इकडं बघ, इकडं बघ.
पिन काढून ना त्याला ते असतं ते.
हां, मग बोटं घालत होता का त्यात?
आवाज नाही येत लांबनं.
हा का असा उचापती करतो. टीव्हीची पिन काढून बटणं टाकायचा मोकळी, करंट येईल म्हणून पप्पांना चांगला हाणला त्याला. हाणला ना दोघांनाच प्रसाद दिलाय, मम्मीनं दिलाय आणि पप्पांना दिलाय.
मम्मीने हाणला का पप्पाने?
ऐकत नाही ना. असं शरीर गप नसतं त्याचं अजिबात, कंटिन्यू चालू असतं.
मम्मीने का मारलं तुला?
आणि हे सगळा आजीच्या लाडाचा पराक्रम आहे.
आ
आजी दिवसभर घरी असते, ते लाडच.
का मारलं सांग ना. दादा.
मी पुढे बसू का?
कुठं?
तुला नाही दाखवत मी, आजीला दाखवते, तुला नाही दाखवणार. तू काय येड्यावानी करतोय, खाली बसा नाही म्हणून तुला नाही दाखव.
पप्पाने मला सारखं लावलं.
तू अक्षर जोडली का? त्याला सांगितलेलं त्याच्या पप्पांना अक्षर जोडाय जोडली का?
जार पडल.
जार पडल, मोकळा आहे तो.
मोकळाय. हाय की पाणी त्याच्यात?
हा, पाणी नाही, थोडंसं आहे ते पडतं. आजी बघते शिवराकडं, मी मोबाईल धरलाय आजीकडं.
अगं ती बघ ना.
आजीला लागतंय गार. शिवला आहे का गार अजिबात कसलं तरी स्वेटर घाला ना, काय करा ना, जा स्वेटर घालून ये जर्किंग पळ.
आज मला लय आले.
जर्किंग, अरे ती फरशी पडल.
आज मी भांडी घासल्यात.
खाली उतर जरा. आज भांडी घासल्यात पिंटू आज ताईनी.
घासा मॅडम आज दिदीला लावलेत भांडी घासाय. मी पण दिवसभर गायन बघा पावसात ताटून घे.
आमची डायनासोर बघा.
डायनासोर उतर खाली.
थांबा, बघा ना.
हा का ह्यांचा डायनासोर बघा, हा आमचा डायनासोर आहे.
येता गेला.
दार लाव.
आणि आजी हो का अशी या लाईट गेलेली ना, आजी बसली कांबरून घेऊन.
तर लाईट गेलेली, जस्ट लाईट आली.
आमच्या इकडे दिवसभर आज कंटिन्यू का इकडं रात्र होईल तसा आमच्यात खेळ चालू होतो बरं का.
आजी बोला नाही, आजीला का?
हो का हे शिवराचा खेळ चाललाय. थार गाडी आणली आता.
मामा, तार गाडी आणली तार.
दिवसभर कुठं जातो तू तार गाडी खेळाय?
तिथंच होतं.
हं? कुठंच होता ना इकडं बसली दिदी, तिला आली झोप. तिला ना घरी असलं की शनिवार रविवार अभ्यासाचं नाही ॲड भरत, नुसतं झोपा काढायचं ॲड भरतं, त्यामुळं तिला लागतं झोपायला.
कसं चालतंय काय?
तरी आज चांगला डोळा लागला आणि येऊन जोरात हाणलं मला ह्याने.
शिव वाजवू नको,
झोपच मोड झाली.
शिव वाजवू नको. जा पप्पांपाशी खेळत बस, पप्पा झोपले तिकडं, झोपळ.
मला खेळायचं.
खेळा मग. दिदीच्या शाळेत काय सारखे नवीन नवीन शिक्षकांची होती भरती. जांभळ्या देऊन घ्या तू झोपा आल्यात तिला. काय नवीन शिक्षक सारखंच येतात, एक गेलं की एक येतं, एक गेलं की एक येतं, सारखे नवीन शिक्षकांचीच भरती चालली आहे त्यांच्या.
आणि आता तर माझ्या आंटी झाले.
शेतीत म्हणजे माझ्या चुलत जाऊबाई शिक्षक आहे, म्हणजे गेल्यात ना तिथं आपले नवीन पाहिलेत की सवासणीच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये आले ते.
बघितलं असेल की व्हिडिओ मध्ये.
आणि ती काल शाळेत गेली आणि तिचा एक किस्सा सांगते. म्हणायचं ना शितोळे मॅडम किंवा पवार मॅडम, तिचं माहेरचं आडनाव पवार आहे. ती म्हणते होय हो वर्षांटी.
नाही, मी म्हणलं की तुम्ही आलं होय, काय म्हणू काय म्हणू, जरा विचार केला काय म्हणू, म्हणलं मॅडम म्हणू तर अख्ख्या आंटी म्हणू तर अख्ख्या पोरी होत्या. म्हणलं तुम्ही आलं वय, तुम्ही आलं वय, आणि मग नंतर म्हणलं मॅडम.
ते रोज वर्षांटी वर्षांटी म्हणायची सवय आहे ना, त्यामुळं वर्षांटीच गेली शिकवायला. आणि तिचं मेन म्हणजे ना तिचं आणि त्या आंटीचं पटतं बिले. तिचा गायांचा गोठा आमच्या शेजारीच आहे. ते धाराला हे आले की ही गप्पा मारत बसते ना, आता हिला शिकवाय गेले ते गेली ती.
लगेच नाही येणार का आम्हाला?
हा ना, पण सगळ्या वर्गांवर तास घेत घेतच येणार ना हायस्कूलला म्हटल्यावर.
चाललो ना मी आमची थार गाडी.
ती आता कितवीचं शिकवते काय माहित, आज कितवीला आहे ती?
पाचवी, सहावी, सातवीला आहेत त्या.
होय.
आठवी, नववी, दहावीला नाही.
शिवराजला कुठल्या मॅडम आहेत?
आ.
लेका लेका भात.
भात मॅडम आणि रेखा मॅडम आहे. सुवर्णा मिस आणि रेखा मिस आहे ना रे. सर पण आहेत ना तुम्हाला, जाधव सर.
ते शिवराज पहिल्या दिवशी शाळेत गेला. ती सर म्हणलं, मला सर म्हणायचं, ए बाबा, ओ बाबा, इकडं बघा ना, ए मला सर म्हणायचं. तुम्ही कुठं सर आहे तवा? म्हणलं मला सर बीर कोण नाही, <laughs> मला हे दोन मॅडम, एक मदतनीस आणि एक मॅडम आहे ना रे. आणि शिवराज देव म्हणतो, ओ बाबा इकडं बघा ना. ते म्हणलं बाबा नाही म्हणायचं, मला सर म्हणायचं. ते म्हणतो आम्हाला नाही सर, आम्हाला दोन मॅडम आहेत. त्या मॅडम नाही मदतनीस आहेत, त्यांना नाही उरकल्या मग.
नाही, दोन मॅडम आहेत, एक सर आहे, दोन मॅडम आहेत.
काय आहे?
एक बातवाली मॅडम, एक शिवाजी मॅडम, एक सर.
अयो, उद्या झोपायला.
बर ठीक झालं, पण तुला येतं का काय शाळेतलं?
कसले मॅडम? गथम येतो का?
हा, काहीतरी कळतं का तुला शाळेतलं? भात खायचं आणि घरी यायचं हे सोडलं तर.
फुकाट ते भात खातो, घरी येतो.
हा, काय नाही, एक येत नाही, दोन येत नाही, नाव सांगाय येत नाही, काय नाही काय नाही.
दादा हुशार आहे, दादाला येतं की.
शंभे होतं की आज शाळेत.
मग काहीच येत नाही त्याला, काहीच येत नाही है ना शिवराज?
शाळेत येत नाही का दादा तुला? येतं का नाही?
तोंडात नाही बोट घालायचं.
येत.
शंभूला नाव सांगता येतं, सगळं येतं.
दादाला
मला तिथं गाडी लावायची.
कुठं लावतो?
पेली का? पेली का?
पाणी नाही उठली म्हणलं म्हणते काय.
आणि पिते का काय ते आजी म्हणते, गाय लघवी करत होते ते सांगतात.
होता काय?
काय होतं ते मॅट येत ना, मॅट घसरायची भीती वाटते गायांना, त्यामुळं आम्ही काय करतो, जागा आहे तोपर्यंत खराट्यानं ती त्यांची लघवी बिगवी झाडतो ना गोमतार, त्यामुळं ती मॅटवरनं घसरायची भीती वाटते.
अरे
गोमूत्र.
एकदा झोपलं का झोपलं, मग कशाला कोण उठतंय तवा. पावसाची लई दैना असते गुरांची पण, दिवसभर माळाला बसत नाहीत
किती पानं राहिल्यात वाचायची?
कालीची कालीची पाटी दे ग कालीची.
आणि हे करतात. हा, काड्याची पेटी ते काय दे म्हणतोय बघा
काड्याची पाटी.
दे ना काली, काली दे ना त्याची.
शिव, काय काड्याची पाटी द्या.
काय करायचं तुला?
मी म्हणते
भाऊ,
दे ना, मला
काळी पाटी द्याच म्हणतोय.
किती राहिले वाचायचं?
खेळायचंय.
काढीच पेटी आता झोपायचे दादा.
राहिले मस्त अजून बरंच आहे.
तिथं
आत्ताशी 33वा
उद्या करायचं.
दे ना,
अध्याय अर्धा पण नाही मी वाचला.
उद्या करायचं का?
दे ना,
उद्या बघू आता, उद्या झालं तर उद्या करू समापती, नाही तर
दे ना.
बघू चिमटा.
परवा करू. सारखं नसतं हात लावाय, चिमटा काढू नको, ते पानं हे होत्यात, किती वाचले ते कळत नाही. शिवराज मी काय म्हणते तुला, आपल्या ज्ञानेश्वरी पण ग्रंथ आहे, अजून काय आणायचं आहे, नवनाथ आणायचं आहे, जे आपलं घरच्या घरी असल्यावर कधी बी लावता येईल. मला वाटायचं आत्तापर्यंत वाचायला अवघड असेल, लय अवघड असेल, पण ते सोपं आहे वाचायला. कोणाला जर वाचायची इच्छा असली तर वाचा. मला वाटायचं तो ना पप्पा दोनच वाचतात, मला तर एक बी नाही पूर्ण झाला.
मी एका तासात तीन अध्याय वाचू शकते. हा. वर्ल्ड रेकॉर्ड तोडणार मी.
आणि तू म्हणते की एका तासाला.
उद्या माझ्या बघायची का? मी पप्पा पाईप तिथला काढायचा होता, पप्पा नुसतं इथून उठून बाहेर गेलं.
मराठीत आहे ती वाचन शकशील पण.
मराठी दोन्ही पण वाचलेलं मी.
होय.
आणि ते नुसता पाईप खाली सोडलं तर मी दोन पानं वाचून बाहेर आले.
होय.
म्हणलं वाचलं नाही ना, म्हणलं वाचलं की.
होय दाद्या, तू किती वेळ
हो
वाचशील ग्रंथ?
मी
पाच काय?
दोन दोन.
काय दोन?
आता वाचू.
तू ना पायावर पड बाप्पाच्या, चल झोपायचंय आता, जायचंय.
आमचे पेपर झाले त्याचे मार्क पण कळले त्याचे पेपराचे.
पायावर पड. किती पडले, किती पैकी?
20 मार्काचाच होता गठक.
मग
3 40चं होतं, 3 20चं होतं. 20 पैकी नको खावळाशील मोकार.
ते काढ
सांग तर खरं.
18 पडले.
20 पैकी आणि 40 पैकी?
40चं नाही सांगितलं.
नाही, मग दोन मध्ये किती? 18 18च पडली होय.
एकातच ग, एकातच सांगितल्यात फक्त.
होय.
आता पप्पा लय खवळे तर त्यांनी काढ.
जाऊ दे आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोणसल सबस्क्राईब करा आणि
चॅनल सबस्क्राईब करा.
Bye bye.
Comment करायला विसरू नका.
बाय.